वादाच्या भावरा सापडणारे लक्ष्मण हाके यांच्या पत्नी विजया हाके यांची एक कथित कॉल रेकॉर्डिंग सध्या माध्यमांसमोर व्हायरल होत आहे लक्ष्मण हाके यांचा वाद हा सुरू असताना त्यांच्या पत्नीची आता एंट्री झाली आहे नेमकं या कॉल रेकॉर्डमध्ये त्या काय म्हणाल्या आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्याआधी महत्त्वाची सूचना आम्ही या क्लिपची कुठलीही पुष्टी करत नाहीत नेमकं विजया हाके यांच्यामध्ये काय संवाद झाला ते आपण ऐकणार आहोत हॅलो हा बोलाय तुमच्या मिस्टरांचं काय चाललंय काय चाललंय मला नाही माहिती काय तो सगळं काहीतरी पोस्ट टाकतोय काय करतोय हलकट मेला काय त्याला कमी पडलं होतं हा प्रत्येक आलेल्या नातेवाईकाला मी साडी घेतलेली आहे प्रत्येकाची मी उठा ठेव केलेली आहे काय माझं चुकलं ग कुत्रा मेला असा तडफडून मरल ना काय माझं चुकलं माझी चूकच काय झाली मला हे सांग मला काय बोलताय तुम्ही नाही पण तो असं का करतोय हा रोज माझ्या घरात येत होता तर जेवत होता प्रत्येक पाहुण्याला मी साडी नेचवली प्रत्येकाला चहा केला हे केला उठा ठेव केला जेव्हा की के मी जॉबला जाते मला वेळ नसतो आणि तरी पण हो एवढा प्रॉब्लेम आहे मी स्वतःच्या कष्टावर काही घेत असेल तर त्याला काय प्रॉब्लेम आहे कुत्र्याला मॅडम निडू आला जरा नाही नाही कुत्रा कुत्राच म्हणणार मी त्याला मला कुत्रा म्हणजे कुत्रा हलकट मेला येतो व्यवस्थित नीट बोलायचं तुझ्यासाठी नीट बोलायचं असेल मी का नीट बोलू मी माझं चूक नाही झाली हा मेण्याला चहा दिला मेण्याला जेवण दिलं मेण्याच्या प्रत्येक पाहुण्याला मी साडी घातली साडी घेतली चहा केले कुणाला नाही केलं काय कुणाला केलं नाही मला बर नाही मी त्याला कुत्रा म्हणूनच बोलणार आहे माझी काय चूक झाली ते सांग तू मला तुला मी कधी काय बोलले तुला मी कधी काय त्रास दिला तुला मी काय केलं तुला मी कुठली मदत केली नाही काय केलं माझं चुकलं काय मला फक्त हे सांग माझ्या पगाराच्या पैशात मी काय घ्यायचं का नाही घ्यायचं तो कशाला माझ्या मागे लागलाय तू मला कुठं काय बोलले मग कुणाला बोलतो माझ्या नावावर घेतलं ना मी काय एकच घर आहे माझं मी काय घेऊन नाही का तीस वर्ष काम केल्यावरती तुझी घेत का नाही ना घेतला का मग मी काय कंप्लेंट करायला गेले का मी सोशल मीडियावरती डिक्लेअर केलं माझ्या नंदर मी जॉब करून किती पैसे खाती म्हणून आणि कशी प्रॉपर्टी घेतली म्हणून माझ्या नंदेनं कुठं फ्लॅट घेतलाय नाही पण घेतल्यावर मग मी असं म्हणायचं ना का नाही अजून तुम्ही घेतला कशा म्हटला मी म्हणाल ना मी म्हणाल ना इथून पुढे आता ना ना घेतलाच नाही ना मग तुम्ही काय घेतलं तुझ्या सासरांनी काय घेतलं एवढ्या वर्षाच्या सर्व्हिस मध्ये तर मी असं म्हणायचं का सोशल मीडियावरती जाऊन ते बघा तुम्ही ते काय तुम्ही मिनत बघायचं मला कायच माहित नाही मॅडम तुला कसं माहिती नसतं ग सगळ्या जगाला माहिती झाल्यावरती असा त्याच्या मुलांना तळतळाच लागल ना माझा काय विचारायला नको ठीक आहे इतकं उपकाराची जाण नाही माझे पैसे मोजायला जातो बस ना तू हे उपकार फेडतो का का त्याला म्हणून असं वागतो एवढी साधी अक्कल नाही का कुत्रा मेला काम कर न करता त्याचं जे घर चालत होतं ना अशाच ह्याच्यामुळे चालत होतं कधी का मला जाताना दिसलं नाही कोण मला का नाहीतर मग सासराच्या जीवावर खात असतील बसून नाहीतर आई वडिलांच्या जीवावर त्यांच्या मड्यावर बसलेत त्यांच्या मड्यावर बसून ह्यांची फॅमिली चालवायची त्यांनी आणि हे दुसऱ्यांच्या फॅमिलीची चौकशी करते स्वतःचं घर सा चालवायला तर कधी आलं नाही म्हाताऱ्यांनी पैसे द्यायचे आणि मग ह्यांनी पोरं काढायची मॅडम नीट बोला मी काही नीट बोलणार नाही माझ्याकडून नीट बोलण्याची अपेक्षा करू नको तू आता म्हाताऱ्यांनी अर्ज नाही बात न अपेक्षा माझ्याकडून तुम्ही सगळं हे करून तुम्ही मी कष्टाने काम करते जाते मी माझी नोकरी करते कशा कशा पद्धतीने मी, मी हे करते मी कुठलं काय केलं ग इलिगल हा हलकट मेला जाते सगळ्या सगळ्या पोरी फिरवत होता एवढ्या दिवस हा एक पोरगी सोडली नाही कधी आणि लागलाय नखरे करायला माझ्या बहिणीच्या पोरी आणून बसवल्या हो इथं सांगायला गेल्यावर किती सांगता येईल मला आता बर मग आणि ती मैत्रीण म्हणून तू इथं आणली आणि नंतर त्यांची लग्न लावून दिली आणि आधीच त्याच्या आधी ह्यानी फिरवल्या सगळ्या लागलाय शहाणपणाचे हे करायला नाहीतर भावासारखा शिकून काहीतरी मोठा झाला असता ना बहिणीसारखा शिकून काहीतरी झाला असता असा फिरला असता का बोंबल फिरतोय आज ह्याच्या इथं त्याच्या उद्या त्याच्या इथं कुत्र्याचं नाही नाही वाईट झालं ना तर मला विचारू नको तर मंडळी लक्ष्मण हाके यांच्या काही पर्सनल गोष्टी दिव्या धायगुडे या व्यक्तींनी थेट त्यांच्या पत्नींना सांगितल्यावर आता पुन्हा लक्ष्मण हाके यांच्यावरती संत जनमची लाट आली आहे का हाच प्रश्न पडतो लक्ष्मण हाके यांचे पहिले जे काही कारनामे आहेत ते सध्या सोशल मीडियावरती पुन्हा तुफान व्हायरल होत आहे लक्ष्मण हाके हे दुसरीकडे वादाच्या भावऱ्यात सापडले असताना त्यांच्या पत्नी विजया हाके यांची कथित कॉल रेकॉर्डिंग ही व्हायरल झाली आहे तर मंडळी आम्ही या क्लिपची कुठलीही पुष्टी करत नसून तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा